नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute म्हणजेच महाज्योतीमार्फत नवीन एका योजनेला सुरुवात झालेली आहे. तर ती काय योजना असणार आहे त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही J double E नीट या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर त्यासाठी जे विद्यार्थी J double E नीट ह्या जे एक्झामिनेशन आहे तर यासाठी तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला जे पुस्तकं लागणार आहे तर ते महाज्योतीमार्फत तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत. तर त्यासाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणते विद्यार्थी पात्र असतील, तसेच त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील, त्यानंतर तुम्हाला आरक्षण कास्ट वाईज कशा प्रकारे असणार आहे, तसेच समांतर आरक्षण कशा प्रकारे असणार आहे, त्यानंतर बघा अर्ज कुठे करायचा आहे, तसेच विद्यार्थी मित्रांनो लास्ट डेट कधी असणार आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला जी नोटीस आहे म्हणजेच जी पी डी एफ आहे तो ऑफिशियल पी डी एफ योजनेची, तर त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, J double E नीट परीक्षेकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजनेअंतर्गत नोंदणी अर्ज म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो जे अर्ज आहे तर त्या अर्जाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये J double E नीट परी पूर्व प्रशिक्षणाकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत पुस्तक संच वाटप करण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तर तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तर बघूयात पुढे अजून काय माहिती दिलेली आहे. एकूण लाभार्थी संख्या म्हणजेच किती विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. टोटल विद्यार्थी जे आहे तर ते आठ हजार विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर जे विद्यार्थी J double E J double ची तयारी करत आहेत त्यांसाठी बघा चार हजार ही संख्या असणार आहे, म्हणजे चार हजार विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि त्यानंतर उरलेले जे चार हजार आहे तर ते नीट परीक्षा परीक्षेची तयारी करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांना भेटणार आहे. तर बघा, लाभार्थी संख्येच्या तुलनेत सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाप्रमाणे तसेच इयत्ता दहावीमध्ये प्राप्त गुणांकनानुसार लाभ देण्यात येईल. तर बघा टोटल ज्या जा म्हणजे विद्यार्थ्यांना लाभ भेटणार आहे ते आठ हजार विद्यार्थी असणार आहे, त्यामध्ये चार हजार जे डबल ई आणि चार हजार नीट करिता असणार आहे. त्यानंतर बघा योजनेच्या लाभा लाभासाठी पात्रता म्हणजे तुम्हाला जे पात्रता लागणार आहे तर ती कोणती लागणार आहे त्याविषयी माहिती बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जे डोमासाईल सर्टिफिकेट आहे तर ते असणे गरजेचं आहे, म्हणजेच तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावे. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ओबीसी किंवा व्ही जे एन टी किंवा N T B C D हे जे कास्ट आहेत किंवा विशेष मागास प्रवर्गातील असावा आणि तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणे गरजेचं आहे. त्यानंतर बघा, सन दोन हजार चोवीस मध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर योजनेच्या लाभा लाभाकरिता पात्र असतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सन दोन हजार चोवीस मध्ये दहावी पास झालेले असाल तर तेच विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन करू शकतात. त्यानंतर बघा पुढील काय कंडिशन दिलेली आहे, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दहावी तुम्ही दोन हजार चोवीस ला पास झालेले असाल तर त्यानंतर तुम्ही विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा, म्हणजेच अकरावीला तुम्ही सायन्स घेतलेला असणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला शाळेचं बोनाफाईड जे आहे तर ते बोनाफाईड तिथे तुम्हाला दाखवायचं आहे किंवा अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना, त्याविषयी तुम्हाला तिथे माहिती द्यायची आहे. त्यानंतर बघा पुढील कंडिशन काय आहे पात्रतेमध्ये, विद्यार्थी निवड ही दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला जे दहावीला मार्क्स पडलेले आहे त्याच्या टक्केवारीनुसार आणि सामाजिक प्रवर्ग तसेच समांतर आरक्षणाच्या नुसार तुम्हाला पात्र म्हणजे जी लिस्ट आहे आठ हजार विद्यार्थ्यांची तर ती लावण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता सत्तर टक्के किंवा यापेक्षा जास्त तसेच ग्रामीण भागासाठी विद्यार्थ्यांकरिता साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ग्रामीण भागात असाल तर तुम्हाला साठ टक्के कमीत कमी किंवा त्यापेक्षा जास्त मार्क असणे गरजेचं आहे आणि शहरी भागात असाल तर ते तुम्हाला सत्तर टक्के कमीत कमी मार्क पडले पाहिजे, जास्तीत जास्त किती पण चालते. त्यांनी ही कंडिशन दिलेली आहे. त्यानंतर पुढची कंडिशन आहे, विद्यार्थी शहरी आणि ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरवल्या जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जेव्हा फॉर्म भरायचा आहे तर त्यावर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचा आहे, म्हणजे आधार कार्डची पी डी एफ किंवा फोटो अपलोड करावा लागेल. तर त्याच्यावर जो पत्ता दिलेला आहे त्यानुसार ते जो विद्यार्थी आहे तर तो शहरी भागात मोडतो की ग्रामीण भागात मोडतो त्यानुसार ते ठरवणार आहे. तर बघा, ह्या सर्व आपण पात्रता योजनेच्या लाभासाठी ज्या पात्रता आहे तर त्याविषयी संपूर्ण माहिती बघितलेली आहे. त्यानंतर पुढील आपल्याला प्रश्न पडतो, अर्ज करण्याकरता आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील. तर बघा, खाली त्यांनी कागदपत्राची लिस्ट दिलेली आहे, बघूया कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात. आधार कार्ड लागेल पुढील व मागील बाजूसहित, म्हणजे जेव्हा तुम्ही अपलोड करणार तेव्हा पुढचा पण फोटो काढायचा आणि मागचा, आणि त्याची एक पी डी एफ करून तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर बघा, रहिवासी दाखला म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे, जातीचे प्रमाणपत्र, तसेच वैध नॉन क्रिमिनल, त्यानंतर दहावीची गुणपत्रिका म्हणजे मार्क सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, म्हणजेच तुमचं जे मार्कशीट आहे तर ते दहावीचं लागणार आहे. त्यानंतर बघा, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजेच तुमचं जे बोनाफाईड आहे तर ते बोनाफाईड लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असाल तर त्याचा जो दाखला आहे तर तो तुम्हाला लागणार आहे. अनाथ अस जर तुम्ही अनाथ असाल तर त्याचा पण त्या विद्यार्थ्यांना दाखला अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर बघा, कास्ट वाईज त्यांनी आरक्षण दिलेलं आहे, तर यावर तुम्ही माहिती बघू शकता. सामाजिक प्रवर्ग तसेच समांतर आरक्षण पुढील प्रमाणे ओबीसी साठी बघा एकोणसाठ टक्के आरक्षण दिलेलं आहे. निर व्हीजे व्हीजे ए ही जी कॅटेगरी आहे तर त्यासाठी बघा दहा टक्के आरक्षण आहे. त्यानंतर भटक्या जमाती ब म्हणजेच एन टी बी साठी आठ टक्के. त्यानंतर बघा भटक्या जमाती क म्हणजे एन टी सी त्यासाठी अकरा टक्के दिलेला आहे. त्यानंतर भटक्या जमाती ड म्हणजेच एन टी डी कॅटेगरी यासाठी सहा टक्के जागा असणार आहे. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच एस बी सी यासाठी सहा टक्के जागा असणार आहे. असं टोटल शंभर टक्क्याचं त्यांनी जे विभाजन आहे आरक्षणानुसार ते दिलेलं आहे. त्यानंतर बघा, समांतर आरक्षण पुढील प्रमाणे प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित राहणार आहे, दिव्यांगांकरिता पाच टक्के आणि अनाथांसाठी एक टक्के आरक्षित जागा असणार आहे. आता बघा, आपण हे जे सामाजिक प्रवर्ग तसेच समांतर आरक्षण याविषयी संपूर्ण माहिती बघितलेली आहे. पुढे आता बघा, अर्ज कसा करावा याविषयी माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघा, महाज्योतीच्या W W dot Mahajyoti O R G dot in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यावर जाऊन नोटीस बोर्डमधील JEE/NEET परीक्षेकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे स्वयंसाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेच्या योजनेसाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी जी लिंक लागणार आहे तर ती लिंक तुम्हाला देणार आहे, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. त्यानंतर बघा काही अटी व शर्ती दिलेल्या आहेत, तर त्या बघा. अर्ज करण्याची अंतिम तारीख जी असणार आहे बारा नऊ दोन हजार चोवीस, बारा नऊ दोन हजार चोवीस ही ॲप्लिकेशन करण्यासाठी लास्ट डेट असणार आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजेच बघा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच फक्त तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरायचा आहे, काही त्यांना ईमेल सुद्धा करायचा नाही आणि तुम्हाला पोस्टाने पण तुमचा जो फॉर्म आहे तर तो पाठवायचा नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरा आणि त्याची जी प्रिंट आहे तर ती तुमच्याकडे सेव्ह असू द्या. त्यानंतर बघा जाहिरात रद्द करणे, मुदत वाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. त्यानंतर बघा पुढील जी कंडिशन आहे, कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण, दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्यास सदर योजनेच्या लाभापासून वंचित करण्यात येईल. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा तुम्ही फॉर्म फिल करत असणार त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित आणि ॲक्युरेट तुम्हाला माहिती द्यायची आहे. जर चुकीची आढळली किंवा चुकीचे काय कागदपत्र दिले तर तुम्हाला तुमचा जो प्र प्रवेश आहे किंवा योजनेतून नाव कमी करण्यात येईल. त्यानंतर बघा अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क साधायचा आहे. येथे तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, शेवट बघा एकशे वीस दिलेला आहे. हा नंबर नाही लागला तर शेवट वीसच्या जागी तुम्हाला एकवीस डायल करायचा आहे आणि त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्हाला ईमेल I D दिलेला आहे, यावर तुम्ही तुमची जे अडचणी आहे तर त्या अडचणी सांगू शकता. तर अशा प्रकारे आज आपण ही जी योजना होती महाज्योती मार्फत जे डबल ई नीट या परीक्षांकरता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप ही जी योजना आहे तर या योजनेविषयी संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तर तो अर्ज या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, सबमिट करून तुमचा जो फॉर्म आहे O T P O T P टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तर तो व्यवस्थित भरायचा आहे. या पेजची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, त्यावर जाऊन तुम्ही तुम्हाला अर्ज जो आहे किंवा ऑनलाईन पद्धतीने व्यवस्थित भरून घ्यायचा आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवनवीन एज्युकेशन रिलेटेड तसेच गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.